थोडे मनोगत व्यक्त करणार आहे. आज छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. ते कोल्हापूर स्थानाचे छत्रपती होते. त्यांनी शिक्षण हे खरे बल आहे हे ओळखून त्यांनी सर्व जातींना शिक्षणासाठी दारे खुली केली. अस्पृश्यता नष्ट करून त्यांनी सर्वांमध्ये समतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. आर्थिक घटक असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी शाळा, अनाथ आश्रमे किंवा अनेक विद्यालये त्यांनी काढून देण्यासाठी त्यांनी सुविधा पुरवल्या. आंबेडकरांना देखील त्यांनी शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. त्यांच्या आर्थिक गरजा देखील त्यांनीच पूर्ण केल्या. असे काही तळातळातील लोक समाजातील काही लोकांना मागे ठेवण्याचा प्रयत्न केला. असेच एके दिवशी गंगाराम कांबळे या एका दलित माणसाने आपल्या कोल्हापूर शहरामध्ये एक हॉटेल उभे केले. त्याचे हॉटेल लहान होते, तो एकटाच काम करीत होता आणि एका दलिताकडून जेवण मिळणे हे त्या तिथल्या रहिवाशांना मान्य नव्हते. बाहेरून येणारे लोक मात्र त्याच्या हॉटेलमध्ये येत होते, पण तिथले रहिवासी मात्र त्याचा तिरस्कार करत होते. एक दिवस त्याच्यावर त्यांनी बहिष्कार टाकला व त्याला ताबडतोब तुझे हॉटेल बंद कर अशी धमकी दिली. नाईलाजाने गंगारामला आपले हॉटेल बंद करावे लागले आणि ही गोष्ट वाऱ्याप्रमाणे श्री राजर्षी शाहू महाराजांच्या कानावर आली. तेव्हा त्यांनी लगेचच गंगारामला आपल्या राजवाड्यात बोलवले व त्याची परिस्थिती पाहून ते त्याला म्हणाले, तू तुझे हॉटेल बंद का केलेस? तुला ते आत्ताच्या आत्ता सुरू करावे लागेल. तेव्हा गंगाराम म्हणाला, माझ्या हॉटेलमध्ये कोणीही येत नाही, सगळे मला तिरस्कार करतात, कोणीही जेवत नाही, उलट मलाच आणि वाईट दोषी करतात. तर शाहू महाराज म्हणतात की कोणी येवो ना येवो, मी तुझ्या हॉटेलमध्ये नक्की जेवायला येईन. आणि खरंच दुसऱ्या दिवशीपासून श्री राजर्षी शाहू महाराज त्यांच्या हॉटेलमध्ये जेवायला आले आणि अनेक लोकांना कळालं की जर राजे दलिताचे अन्न खाऊ शकतात तर आपल्याला खाण्यामध्ये काही अडचण नाही. शाहू महाराजांनी सगळ्यांच्या मनामध्ये बिंबवलं की दलितही एक मनुष्यही आणि राजाही एक मनुष्यही आहे. आपल्यामध्ये समभाव असावा, जातीभेद नसावा, आपण सर्व एक मनुष्य आहोत आणि त्याप्रमाणे राहावा. असे अनेक समाजाच्या अनेक समस्यावर श्री राजर्षी शाहू महाराजांनी विनम्रतेने व शांतचित्तेने असे निर्णय घेतले. त्यांनी कोल्हापूरमध्ये खूप मोठ्या सुविधा हे केल्या. विहिरी, तलाव, शाळा किंवा अधिक शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रवृत्त केले. आर्थिक गरजा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या किंवा आणखी लोकांच्या त्यांनी पूर्ण केल्या. सतीबंदीचा कायदा त्यांनी मोडून काढला. सतीबंदी करून पुनर्विवाह करावा एका स्त्रीने आणि तिचे आयुष्य त्यांनी पुन्हा जगावे असं त्यांना प्रवृत्त केले. शाहू महाराज खरेच एक राजे होते की आपल्यातले एक लोक होते हे ओळखणे शक्य नव्हते. शेवटी इतकेच म्हणे, दीन दुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, दीन दुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, श्री राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे शिल्पकार. इतके बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.